नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल. येवला शहर पोलिसांच्या कारवाईत नायलॉन मांजाचे शेकडो रीळ जप्त. नायलॉन मांजा विरुद्ध पोलिसांची धडक कारवाई सुरूच राहणार. नायलॉन मांजा विरोधात येवला शहरात पोलिसांनी धडक कारवाईत गेल्या 2 दिवसापासून सुमारे 100च्या जवळपास नायलॉन मांजाचे रीळ जप्त केले आहेत. काल संध्याकाळच्या सुमारास माळीपुरा येथे छापा घालत 60 नायलॉन मांजाचे रीळ जप्त केले. माणसांसह पशुपक्ष्यांना हानिकारक असलेल्या नायलॉन मांजामुळे येवला शहर परिसरात अनेक दुर्घटना घडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन सुरू केलं असून माळीपुरा येथील शफीक हुसेन शेख यांच्या घरावर छापा टाकून पोलिसांनी 60 नायलॉन मांजाचे रीळ जप्त केले आहेत. आरोपीवर प्रचलित कायद्यानुसार कारवाई सुरू असून शहरात कुठेही नायलॉन मांजा विक्री होत असल्यास पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी केलं आहे. Maharashtra nandan news24, Yeola, उपसंपादक विलास कांबळे.